नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये गोरोबा काका नगर या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी संत गोरोबा काका मंदिर हे स्थापन करणारे दारफळ गुरुजी म्हणून ओळखले जातात. आता दारफळ गुरुजींचं वय पंच्याण्णव वर्ष आहे. आता पंच्याण्णव वर्ष वय आणि अजून ठणठणीत, आजही एकही दात पडलेला नाही. आजही ज्ञानेश्वरांच्या पालखीमध्ये पंढरपुरापर्यंत चालत जातात. आता वारी करून आलेले आहेत. याचं रहस्य काय? आज साठ, पासष्ट, सत्तर, पंचावन्न वर्षापर्यंत सुद्धा माणूस टिकणं मुश्किल झालेलं आहे. काय कारण आहे त्याचे हे आपण विचारूया त्यांना. आणि खरं म्हणलं तर दारफळ गुरुजीने संत गोरोबा काका मंदिर हे स्थापन केलं आहे. ते कधी स्थापन केलंय आणि त्यांचा हेतू काय होता हे आपण विचारूया. आपल्या सोबत आहेत दारफळ गुरुजी. हे बघा दारफळ गुरुजी. गुरुजी, तुमचा जन्म कधीच आहे?
सहा दहा एकोणीसशे तीस.
सहा दहा एकोणीसशे तीस.
एकोणीसशे तीस.
बर, पहिल्या काळामध्ये तुम्ही शिक्षक म्हणून काम केलंय.
हो, एकोणीस.
मग शिक्षक म्हणून काम केलं त्या काळामध्ये कोणत्या वर्गात शिकत होता आणि कोणता वर्ग संपल्यानंतर तुम्हाला नोकरी लागली?
माझं शिक्षण तसं खेड्यामध्ये दारफळला काही झालं पहिलीमध्ये, त्याच्यानंतर उपळ्याला गेलो, त्याच्यानंतर धोरळ्याला गेलो, त्याच्यानंतर गौडगावला गेलो, त्याच्यानंतर बार्शीला गेलो आणि सोलापूरला गेलो.
हा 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 बर.
तिथं शेवट बार्शीला गेल्यानंतर सोलापूरला मध्ये पुन्हा तिथं परीक्षा दिली, सातवी पास झालो.
बर.
सातवी पास झालो तर सातवीला नोकरी लागली मला.
अरे बापरे. हा,
त्याच्यानंतर पुन्हा सातवीला माझी केंद्रावर शाळा, केंद्रप्रमुख मसा, केंद्रप्रमुख मुरुड, केंद्र हां लागली बरं का.
सातवी पास झाल्या झाल्या नोकरी लागली का? कारण सातवी पासामध्ये काय बोर्ड होता का त्यावेळेस?
बोर्ड म्हणजे फायनल म्हणून आप तिकडं शिकल्यामुळं फायनल होतं आणि मिडल इकडं होतं, आपल्या इकडं मिडल म्हणतो ते.
हा, बर
मग इकडली परीक्षा दिली आणि तेवढ्यावर भागत नाही म्हणून मी काय केलं, नंतर मॅट्रिकची परीक्षा पुन्हा सोलापूरला दिली.
बर.
शिकत असताना, नोकरीत असताना
म्हणजे सातवी पास झाल्या झाल्या कोणती नोकरी लागली तुम्हाला?
शिक्षकांची नोकरी.
बर बर बर. मग कोणत्या वर्गापर्यंत तुम्ही शिकवत होता?
मी आज चौथीपर्यंत चौथीपर्यंत शिकवायचं.
बर, बघा, सातवी पासचा शिक्षक चौथी पर्यंत शिकवला आणि सरकार मान्यता होती का त्यांना?
हां हां सरकार मान्यता मासाखंडेश्वरीला मान सरकारी मान्यता होती.
बर बर बर
राहायचं अप टू डेट, शिकवायचं अप टू डेट. म्हणजे सातवी म्हणजे काय मामूली नव्हती. सातवीच्या तहसीलदार होते पहिलं, शिक्षण कडक होतं ना.
बर
सातवीपर्यंत आम्ही शिकवत होतो.
बर.
त्याच्यानंतर बाहेरून मग परीक्षा दिली, मॅट्रिक झालो. मॅट्रिक झाल्यानंतर पुन्हा ज्युनियरची परीक्षा दिली आणि पुन्हा सिनियर केंद्रीय हेडमास्तर झालो. मी सिनियर झालो, मोठा मास्तर मास्तर सारोळ्याला.
सिनियर केंद्रीय हेडमास्तर होण्यासाठी तुम्हाला किती शिक्षण लागलं त्यावेळेस?
काय
किती शिक्षण लागलं?
किती शिक्षण म्हणजे होण्यासाठी मला त्या चौपन्नपर्यंत झालो मी, चौपन्न त्रेपन्न चौपन्नला मी.
सिनियर केंद्रीय हा नाही नाही पण शिक्षण तुमचं किती झालं?
माझं मॅट्रिकच्या नंतर ज्युनियर झालं, ज्युनियर तर सिनियर झालो, मॅट्रिकपर्यंत गेलो शेवट मॅट्रिक.
म्हणजे मॅट्रिक पर्यंत तुम्ही शिकलात.
हां, मी मॅट्रिकच्या पुढे माझा संबंधित कोर्स शिक्षकांचा जो आहे तो ज्युनियर, ज्युनियर म्हणजे कमी शिकलेला, आणि सिनियर म्हणजे ती वरली परीक्षा, सगळ्यात हेडमास्तर, मुख्य हेडमास्तर, मग त्याचे हा सिनियर झालो मी, सिनियरची परीक्षा दिली मी.
हा बर बर. मग तुम्ही सिनियर झालात. मग तुम्ही हेडमास्तर म्हणजे शिक्षक म्हणून कोणकोणत्या शाळेवर शिकवलं तुम्ही?
मी पहिल्या सुरू गेलो मसाखंडेश्वरी एक वर्ष, तिथून मुरुडला आलो, पाच सहा महिने राहिलो.
किती वर्ष होतात? बर बर.
तिथून पुन्हा आलो किणीला आलो, किणी येऊन पुन्हा नंतर पुन्हा भंडरवाडीला आलो, त्याच्यानंतर पुन्हा मग पळसपला आलो, आणि पळसपहून नंतर पुन्हा मग केंद्र ट्रेनिंगसाठी पुन्हा तुळजापूरला गेलो.
हा हा. भांडरवाडीला मारुती लोंढे माझा भाऊ तुमच्या ताब्यात होता का आर्मीला होता तुम्ही?
हां, नाही, मी आर्नीला असताना माझी परीक्षा आर्नीला होतो तिथं.
आर्मीला बी झाली का तुमची ड्युटी?
आर्नीला आर्नीला काय मला काय थोडं आठवत नाही, पण आर्नीला मी तिथे तो तारकाबाई
आर्मीला कोणत्या काळामध्ये होता? पासष्ट अठ्याहत्तर अठ्याहत्तर पर्यंत माझ्या अंदाजेप्रमाणे सत्तर सत्तर अठ्याहत्तरला तुम्ही तिथं होता.
मी तुम्हाला ही देऊ का? हां, बरं का,
कारण मी एकोणीसशे अडुसष्ट माझा जन्म आहे आणि एकोणीसशे एक्क्याऐंशीला मी गावाच्या बाहेर पडलो, त्यावेळेस सातवीला होतो.
असं आहे का? हो, असं का
म्हणजे माझा थोरला भाऊ तुमच्याकडे सत्तर पंच्याहत्तरला होता.
होता आपलं मारुती लोंढे माझ्याकडे होतं
हा मारुती लोंढे तुमच्याकडे शिकला होता.
भंडरवाडीला असताना, आर्मीला असताना.
हा, तुमची ड्युटी किती वर्ष झाली?
बेचाळीस वर्ष, बेचाळीस वर्ष
बेचाळीस वर्ष. तुम्ही रिटायर कुठे झालात नेमकं?
नेमकं सांजा इथं केंद्र प्रमुख सारोळ्याला झालो एक्याण्णवला, एक्याण्णवला झालो मी,
सारोळे. बर. मग गुरुजी तुम्ही पुन्हा रिटायर झाला कधी म्हणला?
एक्याण्णवला.
एक्क्याण्णवला रिटायर झाल्यानंतर तुम्हाला संत गोरोबा काका मंदिर स्थापन करण्याची इच्छा कशी काय झाली?
का झालं, मी पहिल्यापासून धार्मिक असल्यामुळं मानवी मूल्य जोपासण्यासाठी मी कुठल्याही माझ्या मनात, मी मागासवर्गीय असल्यामुळे कोणाच्या मनामध्ये जी काही भावना आहे त्या त्या भावनेशी एकरूप होण्यासाठी मी काय पदरून काय केलं, मंदिर बांधले एकरूप होण्यासाठी, एक म्हणजे सर्वांशी मिलन व्हावं, अगर सर्वांशी म त्या मानवी मूल्य जोपासावी एवढ्यासाठी ते तर मी थोडं मंदिर बांधलं मी ते.
हा हा बर. मागासवर्गीय आहेत म्हणजे कोण कास्ट आहे तुम्ही?
मी सुतार सुतार.
सुतार. म्हणजे इतर मागासवर्गीयामध्ये मोडता पण सांप्रदायिक मध्ये जातच नाही
नाही नाही नाही नाही, एकच सगळं सगळं सर्वश्रेष्ठ
आणि सगळा एकोपा निर्माण करणे आणि मानवतेचा संदेश देण्यासाठी तुम्ही गोरोबा काका मंदिर बांधलं.
करण्यासाठी साठी काकाचे मंदिर बांधलं. व्हेरी गुड.
कधी बांधलं?
एक्याण्णवला.
एकोणीस. त्याच्यावर तारीख लिहिली तुम्ही बावीस दोन एकोणीसशे एक्क्याण्णव बुधवार.
हो, हां बा हां राईट.
बघा एवढं लिहिलंय तुम्ही.
बरोबर.
आता मला रहस्य वाटतंय तुमचं, तुमचं वय वर्ष पंच्याण्णव वर्ष, अजून दात तुमचा हलला नाही.
हां, होय. नाही नाही,
तुमचे पाय गुडघे लोकांचे लोकांचे गुडघे पन्नास साठ वर्ष आले की साथ देत नाहीत.
दुखत नाहीत.
आता नेमकं तुमच्या शरीराच्या बाबतीमध्ये लोकांना काय संदेश देणार, कशामुळे शरीर एवढं चांगलं आहे?
कशामुळे चांगलं आहे?
हम्म
एक माझ्या आईनं मला खूप चांगलं सांभाळलं, दूध पाजलं, महत्त्वाचा भाग.
बर. हा.
त्याच्यानंतर जे काही सवय आहे ते घाणघाण सवय, काय दातामध्ये खाणं, काय पान खाणं, दारू पिणं, काय काय वाईट सवय असतात, ते मी कधीच केलं नाही, शिवलं नाही त्याला.
बर.
दुसरी गोष्ट, मी व्यायाम केला. त्याच्यानंतर मी काय सकस अन्न वगैरे खाल्लं, फालतू काय अशा गोष्टी काय,
सकस अन्नामध्ये काय काय खाल्लं तुम्ही?
दूध दूध वगैरे, त्याचं उडीद वगैरे, त्याच्यानंतर हरभरे वगैरे, त्याच्यानंतर असं कधी खजूर वगैरे, अशा गोष्टीचं सतत मी सेवन केले.
हा हा बर. हा हम्म बर
त्यामुळे माझे हाडं वगैरे मजबूत राहिले गेले.
बर. आता कसा आहे आहार तुमचा?
आता तेच करतो मी बी आता, दूध, भाकरी, चपाती, काय असेल नेहमी.
हा नियमित. आता किती टाइम जेवता तुम्ही?
सकाळी संध्याकाळी,
सकाळी किती वाजता जेवता सकाळी?
सकाळी दहा अकरा ते बाराच्या दरम्यान जेवतो, संध्याकाळी थोडं जेवायचं.
आणि हरभरे अजून काय खाता म्हणला? दूध.
फुटाणे, हरभरे, फुटाणे आताही खातो.
फुटाणे कसले ते खारट फुटाणे का दिसते भुंगले?
हां, दोन्ही बी, तांबडे मी हे नाही का पिवळे, नाही नाही तसंच खायचं, तसेच खायचं.
भिजून खाता का कसे? बर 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 बर. हा. आणि मग ही सकाळी खाता, मग जेवण किती वाजता करता?
जेवण सकाळी हे सात आठ वाजता हे खायचं, जेवण बारा एक वाजेपर्यंत, बारापर्यंत होतं.
करेक्ट करेक्ट करेक्ट. आणि सायंकाळी?
सायंकाळी थोडं आठ वाजता जेवण करायचं आणि झोपायचं.
बर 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 बर. आता व्यायाम करता?
आताही करतो व्यायाम.
काय करता व्यायामामध्ये?
<laughs> व्यायामामध्ये आता काय जोर काढतो, बैठक काढतो आणि हां <laughs>
जोर काढता? काय बोलता तुम्ही? किती जोर काढता गुरुजी?
पन्नास जोर काढतो, पण हां पन्नास जोर काढतो आणि सूर्यनमस्कार पन्नास घालतो, उड्या एक पाचशे उड्या मारतो, हां उड्या जम्पिंग करतो.
पन्नास जोर काढता? बर. उड्या बी मान मारता?
आणि का असं सध्याचा माझा प्रवाह आहे. आणि चालताना कमीत कमी हजार पावलाचं मोठ्या ढांगा टाकीत चालतो, त्यामुळे मला चालण्याचं काही वाटत नाही.
आता सुद्धा हजार पाय ढांगा.
आता सुद्धा हो, हां ढांगा टाकायचे हजार सुद्धा, हे माझं असं व्यायाम आहे रोज.
अरे वा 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 वा. मग आता ती शुगर बीपी वगैरे कधी?
काय नाही तसं, काय मला माझ्याजवळ काही नाही तसलं, अजिबात काही नाही, काही नाही अजिबात, काय नाही, चक्कर नाही, फिकर नाही.
वा वा वा. काय कधी चक्कर बिकर आली असं?
आणि कुस्ती खेळायचं म्हणतो खेळू शकतो <laughs> आणि ताकद आहे तसं.
अरे कुस्ती कर. <laughs> बर बर.
Very good.
अजून काय करता तुम्ही?
काय नाही काय नाही, आता त्या म्हणजे दिवस घालवतो आपलं. थोडं जेवण झालं की थोडं झोप घ्यायची, पण हरिपाठ वगैरे ह्या लोकांना नादी लावले, हरिपाठ म्हणतात.
हा. आता हरिपाठ करण्यासाठी किती लोक?
हरिपाठ करण्यासाठी किती लोक येतात?
पंधरा ते वीस वीसच्या दरम्यान, पंधरा अठरा वीस, पंधरा अठरा वीस.
बरं, मध्यंतरी तुम्ही आषाढी एकादशी दिवशी, आषाढी एकादशीला किती तारखेला पंढरपूरला तुम्ही अं, पलायन केलं?
हां, मी एकादशीला नवमीला गेलो मी.
नऊ नऊ मे, नऊ मे का?
नवमी, दसमी एकादशी, नवमी,
नाही नाही, अं, नऊ मे म्हणजे जून महिन्याच्या किती तारखेला गेला?
दसमी एकादशी. नाही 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 आता जी आहे ना, आता जी आहे ना, म्हणजे एकादशीच्या दोन तीन दिवस अगोदर गेलो.
आषाढी एकादशी. हा, चालत गेला.
चालत नाही, इथून पंढरीला गेलो,
हा,
पंढरीहून चालत पंढरीपर्यंत आलो.
देहू आळंदीचा आणि पंढरीचा किती अंतर किती आहे?
पाच सातशे काहीतरी, काय तुम्हाला कल्पना नाही तेवढं, जवळजवळ तीन आठवडे लागतात.
हा, तीन आठवडे चालत लागतात.
चाला तीन आठवडे.
थकवा आला नाही?
नाही नाही थकवा नाही.
हा,
उलट लोकांची सेवा केली मी, उलटी लोकांची सेवा केली.
बर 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 बर. आणि मग मध्य मध्यंतरी कशी सोय असते तुमची?
काय नाही, जिथे ते जेवायची सोय असते, झोपायची सोय असते, डॉक्टरच्या वाटेल गाड्या असतात, पाण्याची सोय असते.
हा
आम्हाला थोडं कुठले काय नाही, संडाची सोय असते बरं का. अलीकडल्या गव्हर्नमेंटनं काही संडाची सोय कुठं बाहेर बसू देत नाहीत, ते टेम्पररी ते संडास आहेत ते असतात, गाड्या असतात. तर ताप आली, थंडी आली काय तर गोळ्या कुठं पाहिजे तेवढं टे टेबलवर मोफत, कुठल्या तरीचं काय नाही.
हा
इथं काही सोय नाही, एवढी वाटणी सोय असते.
ऐ हा बर हा
चलून चलून वाटणी असा फोड आला, थोडा मोठा फोड आला, कातडी निघाली, मोठा फोड होता, फोडला ते फोड होती पायाला, पण दुरुस्त केली.
चलून चलून फोड आला होता. हा,
कोणी पट्ट्या देतात ते लोकतात, काही काही डॉक्टर लोक पाय सुद्धा चोळतात. मी चोळून घेतलं नाही, लोकांचा चोळतो मी, पण मी नाही.
मला मला काय म्हणायचंय महाराज, काय ऊर्जा आहे विठ्ठलाची, कशामुळे हे पंच्याण्णव वर्षे, नव्वद वर्षे, नव्याण्णव वर्षाची सुद्धा माणसं पंढरीला चालत जातात आणि उड्या मारतात.
होय होय, उड्या मड्या मारतात, उड्या मारतात.
काय काय साक्षात्कार सांगता येईल तुम्हाला, काय चमत्कार सांगता येईल? ईश्वर, लोक म्हणतात ईश्वर नाही, विज्ञानवादी धर्म समाजामध्ये निर्माण झाला, विज्ञानवाद असं बी म्हणतात, पण सांप्रदायिक हा विज्ञानाच्या पुढे दिसतंय.
हां हां, अगदी खरं आहे. ते तिथं जात मानित नाहीत, पात मानित नाही. तिथे गेलं म्हातारी माणूस सुद्धा टणटणीत, त्याला ऊर्जा एवढी मिळते की ते काय नाही काय कुठेही झोपावं लागते.
हा, थंडी नाही, वारं नाही, ऊन नाही.
काय सळ्याला एवढं कुठलं सोय आहे, थंडी नाही, वारं नाही, खोकला नाही, थंडी नाही, साप नाही, काय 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 एवढ्या लोकांमध्ये आनंददायक व्यवस्थित वाटतंय.
महाराज, तुम्ही आताच्या वाहत चाललेल्या व्यसनाधीन झालेल्या तरुण पिढीला काय सांगाल?
हां हां, तेवढे एकच करायची, ज्याच दिवस जर जगायचं असलं की कुठल्याही गोष्टीत भाकरीशिवाय आणि सकस अन्नाशिवाय दुसरं सेवन करू नये, असं माझं म्हणणं आहे.
बर,
कुठलं व्यसनाच्या अधीन जायचं नाही, लक्षात, टेन्शन डोक्यात घ्यायचं नाही.
हा हा
आणि सकस अन्न, हरभरे खा, आपल्या गरिबांना हरभरे खा, फुटाणे खा, उडदाची डाळ खा, उडीद खा, अहो दूध घ्या, नसलं दूध घेतलं तर असे सकस अन्न, चपाती खा, गहू खा, ज्वारी खा, सकस अन्न भाजीपाला खा, असं चांगलं चांगलं व्यवस्थित खा, काही होणार नाही त्याला, शरीर मजबूत राहते.
हा हा
आणि कॅल्शियमसाठी कॅल्शियमसाठी भाजीपाला खा, गूळ खा, तुमचा आणि खजूर खा, कॅल्शियममध्ये भरपूर असते त्याच्यामध्ये, हाडं मजबूत पाहिजे.
बर
आणि व्यसनासाठी एवढं सांगेन मी की कुठल्याही तऱ्हेचं व्यसन न करता सकस अन्न खा, ज्या दिवस जे टिकला जातो माणूस.
बर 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 बर.
या
आता लोक म्हणतात साखर खाल्ली की शुगर होते, हा गुळ खाल्ला की शुगर होते.
नाही नाही,
म्हणजे नेमकं या साखरेच्या, गुळाच्या आणि गोड अन्न पदार्थाच्या बाबतीमध्ये तुम्ही काय सांगाल?
कसं आहे की अतिसेवन कुठलंही वर्ज्य आहे आणि त्या अतिसेवनामुळे साखर पितात, दूध पितात, आपलं सॉरी तुमचं चहा पितात किती बी दिवसातून तीनदा, चारदा, पाचदा, आणि त्यामुळे शुगराचं प्रमाण जास्त झालं की ते बाहेर निघते ते.
खरंय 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 खरंय. मग लोकांनी कसं चहाचं सेवन कसं करावं?
मी तर चहा घेतच नाही राजा, चहा घेत नाही मी, फक्त जेवताना थोडी साखर घेतो, ती साखर सुद्धा मी खात नाही.
हा बर बर बर.
मला शुगर नाही, फिगर नाही, तोलून कुठलेही खा. वर्ज्य जास्त अतिवर्ज्य करतात ते लोक, त्यामुळे त्याला जास्त बी पी अमकं तमकं ढमकं काय बी होतं.
वर्ज्य म्हणजे
वर्ज्य कमी करायचं, वर्ज्य काय कमी करायचं, कमी करणं म्हणजे साखर कमी खाणे म्हणजे वर्ज्य करणं, वर्ज्य करणं म्हणजे साखर कमी खा, गूळ कमी खा.
वर्ज्य म्हणजे काय? हा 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 हा
आता मी किती खातो मला काहीच होत नाही, कामापुरतं खा, मर्यादित खा.
हा बर.
आपण उदाहरणार्थ मीठ आपण खातो जेवताना, आपले म्हणजे पुडा ठेवला म्हणजे पुडा खातो का आपण? मग किती खातो?
हो हो हो, थोडा खातो.
Very good.
खरंय खरंय.
तसं गरजेपुरतं तुम्ही कुठलंही व्यसन करा, गरजेपुरतं तेवढं खा.
बर. आणि सुदृढ राहण्यासाठी एक्झरसाइज म्हणजे व्यायाम किती वाजता उठता महाराज तुम्ही?
सुदृढ राहण्यासाठी व्यायाम महत्त्वाचा आहे. मी तीनला उठतो, चारला उठतो, पाचला उठतो, सहाला उठतो. म्हणजे जसं अंग दुखलं काय दुखलं, पण उठलं की अगोदर फिरायला जाणे, व्यायाम करणे, झाडून काढणे, कुठलंही आपल्या मेहनतीचं थोडं बसायचं नाही.
बर
आपल्या शरीराला हालचाल झाली पाहिजे.
बर
आपली जी इंद्रिय आहेत ना सगळे स्नायू, त्याला पूर्ण व्यायाम मिळाला पाहिजे, व्यायाम मिळाला पाहिजे.
बर बर बर.
मग काय करा, चलत जा, पोहत जा, नाही तर झाडून काढा, साफसफाई करा, घरची कामं करा, काय पण थोडं कामामध्ये.
उड्या किती मारता महाराज? उड्या
मी पाचशे ते सातशे उड्या मारतो.
पाचशे सहाशे आता.
हां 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 आता उड्या मारतो,
आणि जोर किती काढतात?
पन्नास काढतो, बैठका एक दहा काढतो जास्त.
बैठका दहा, म्हणजे आता कमी झाल्या.
हं, बरं का.
बर. आणि फिरता किती वेळ?
तिचा म्हणजे ते एक अर्धा तास फिरायचं, शंभर पावले, कमीत कमी हजार पावलंच पळायचे.
हजार पावलं पळायचा.
पळायचं म्हणजे चालायचं, मोठे मोठे ढांगा मारायचं.
होय होय
मग हिथं कधी रस्त्याने कधी किंवा हिथं उड्या, हिथं किंवा हिथं, असा रोजचा व्यायाम एवढा मी करतो.
हो. बर. आता तुम्ही विना घेऊन उभारला होता, किती घंटे उभारता विना घेऊन?
होय, एक अर्धा पाऊण तास.
उभारता काय वाटत नाही?
हां, काय वाटत नाही, चक्कर येत नाही, फेकर येत नाही, उलट बसा म्हणतात, नाही म्हणलं बस, काय नाही काय नाही काय नाही चालायला.
बर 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 बर. तुम्ही इथं किती प्लॉट घेतले? ही जमीन कोणाची, कशी विकत घेतली?
हे ही इथं पाच सहा गुंठे जागा आपल्या जवळजवळ.
हा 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 हा. कधी घेतली?
ते हे एकण्याच्या एकण्याच्या अगोदर.
एक्क्याण्णवलाच का एक्क्याण्णवच्या अगोदर? हा, आता इथं तुमचं मंदिर स्थापन करण्याची भावना तर तुम्ही मागे सांगितली, एकोपा निर्माण होणे.
होय होय.
आता तुमच्या नंतर हे कुणाच्या स्वाधीन आहे?
हां, हे मुलगा आहे ना, मुलगा आहे, बायको आहे, नातू आहेत, पंतू सगळे आहेत ना. त्यांना मृदंग वाजवायला शिकवलं आहे, त्यांना चालण्यासाठी तुम्ही कसं यांना शिकवलं आहे काय काय <laughs> कसं शिकवलं आहे तसं मी हां हां नात वाजवते आणि कोणी वाजवते वाजवतात ते त्यांना शिक आहे की चांगले मजबूत मंडळी आहेत.
बर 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 बर. पीठ पिटी वाजवतात, मृदंग वाजवतात. बर बर बर. मंडळी आहेत तुमच्या? किती आहे वय त्यांचं?
आता पंच्याऐंशीच्या जवळ आहे ती बी.
पंच्याऐंशी जवळ आहे.
हो, चांगलं ठणठणीत आहे इथं कुठं असतं.
ठणठण <laughs> म्हणजे इथं आम्हाला विठ्ठल रखुमाई आहेत म्हणायला काय हरकत नाही.
होय होय, नाही दोघं ठण इथं कुठं असेल बघा,
<laughs> बर बर बर.
ठणठणीत आहे, ठणठणीत.
आता शेवटचा मुद्दा, तुम्ही समाजाला काय सांगाल धाराशिवकरांना?
हां, एवढंच मी सांगेन की शरीर सांभाळा, मूल्यवान वस्तू समाजाला मूल्य लोकांना शिकवा, स्वतः चांगलं व्यवस्थित राहा, दुसऱ्याला चांगलं चांगलं शिकवा. आणि आता जगामध्ये खूप असं स्वार्थी आहे लोक, स्वार्थ काय करू नका, कामापुरतं स्वार्थ करा. आणि स्वार्थामुळे आपल्या भावाबद्दल कळत नाही आणि कोणाबद्दल नाही. मायामोहामुळे माणूस काय करतो, गुरफटून लोकाला काय करतो, लुबाडण्याचा प्रयत्न करतो.
स्वार्था स्वार्थामुळे नातं सुद्धा जपना झाला.
जब जब बरं का, असं काय तिथे ते मायामुळे काय करतो माणूस आपल्याला विसरून जातो सगळ्यांना. तर एकच मला संदेश द्यायचा आहे की सत्य वागा, खरं वागा, व्यायाम करा, चांगलं खा आणि या गोष्टी का
बस. बघा, हे आहेत दारफळ गुरुजी, वय वर्ष पंच्याण्णव. विचार करा, पंच्याण्णव वर्षे, दात अजून हल्ला नाही. दात हल्ले का काय?
नाही नाही काय नाही.
एकही दात हल्ला नाही. वा वा वा, अजून दात हल्ला नाही. पंच्याण्णव वर्ष वय, पन्नास जोर काढतात. आणि बैठका एक दहा, सूर्य नमस्कार किती?
बैठकी सूर्यनमस्कार पन्नास,
पन्नास. आणि उड्या किती मारतात?
सहाशे ते सातशे उड्या मारतो, पाचशे सातशे
बघा, पाचशे ते सातशे उड्या मारणारा पंच्याण्णव वर्षाचा तरुण. हे लक्षात घ्या, आज आपण वीस पंचवीस तीस वर्षाचे असताना सुद्धा आपल्याला व्यायामाला उठण्यासाठी आळस येतो. आणि हे महाराज दारफळ गुरुजी सकाळी तीनला चारला उठतात, फिरतात, पन्नास जोर काढतात, पाच सहाशे उड्या मारतात, सूर्य नमस्कार पन्नास काढतात आणि सकस अन्न खा, कुठलंही व्यसन करू नका.
सूर्यनमस्कार पन्नास.
अमूल्य शरीर जपना जपा आणि अमूल्य शरीर जपण्यासाठी तुम्ही शरीराला वेळ द्या, कारण हे अमोल रत्न आहे. शरीर म्हणजे रत्न आहे आणि हे रत्न जपण्यासाठी ईश्वराच्या सान्निध्यात राहा, सकस अन्न खा, खोटं बोलू नका, लोकाला धोका देऊ नका, स्वार्थी बनू नका आणि स्वार्थाच्या नादामध्ये आपल्या रक्ताचं नातं लांब टाकू नका.
व्हेरी गुड, अगदी
कारण या पृथ्वी तलावर किती दिवस आपल्याला राहायचंय याचा अंदाज कुणालाही नाही. पण दारफळ गुरुजीने पंच्याण्णव वर्षामध्ये आपल्याला संदेश दिलाय. पंच्याण्णव वर्षाचा तरुण आपल्या धाराशिवमध्ये आहे, ठणठणीत आहे. हा संदेश आज धाराशिवकरांना दारफळ गुरुजी देतात. आणि तुम्ही तरुण राहा, चांगलं जगा आणि जास्त आयुष्य जगायचं असेल तर, जास्त वर्ष जगायचं असेल तर
बाबासाहेबांनी पंचशिला सांगितली, ते तत्व सर्वांनी सांभाळावं. पंचशिला तत्व बाबासाहेबांनी सांगितले, पाच पाच तत्व, पाच शिला
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचशिला पंचशिलाचे तत्व बघा, चारित्र्य सांभाळा, शील जपा, बाबासाहेबांनी सांगितलंय.
हेच जपायचं.
आणि शील जपा, चांगलं वागा आणि ठणठणीत आयुष्य जगा, शरीर चांगलं असावं, असाच संदेश दारफळ गुरुजी देतात. काय काय खायचं त्यांनी सांगितलंय. त्यांनी हरभरे खावा म्हणून सांगितलं, शेंगदाणे खावा म्हणून सांगितलं, दूध खावा म्हणून, उडीद खावा म्हणून, भाकरी खावा म्हणून, बाकीचं कुठलंही व्यसन करू नका.
घोड्याला काय गाड घोड्याला काय देतात?
हा, हरभरे
घोड्यासाठी काय मग माणसाला का नाही ताकद येत?
यास घोड्याला ताकद येते, मग माणसाला का ताकद येत नाही? बघा हा संदेश, हा संदेश आपण सगळ्यांनी एक संदेश वाहक म्हणून पंच्याण्णव वर्षाच्या गुरुनं आपल्याला सांगितलंय. या गुरुचं तुम्ही निश्चित ऐकाल आणि आपलं शरीर चांगलं ठेवाल एवढीच अपेक्षा आता तुमच्याकडून गुरुजीने केली. आणि मीही संपादक खडतर प्रवास वर्तमानपत्राचा मुख्य संपादक म्हणून तुमच्याकडे अपेक्षा करतोय. असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल समाजहितासाठी अवश्य सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, सबस्क्राईब करा आणि खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचे सर्व व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.